नमस्कार मंडळी, आपल्या श्रींचे म्हणजेच आपल्या बाप्पांचे लवकरच आगमन होणार आहे, म्हणूनच आपण आजपासून इन्स्टंट modak सिरीज चालू करणार आहोत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये इन्स्टंट मोदकची सिरीज म्हणजेच आजपासून आपण झटपट modak कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घेऊया. तूप पॅनमध्ये पसरवून घेऊया, म्हणजे आपण सुक्या खोबऱ्याचा चुरा भाजणार आहोत तो पॅनला चिकटणार नाही. आज आपल्याला मंदच ठेवायची आहे. आता या वाटीच्या मापाने मी सर्व साहित्य मोजून मापून घेतलं आहे. मी इथे दोन वाटी डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतला आहे. किराणा दुकानात सहज मिळते ही पावडर. ही पावडर आपल्याला पाच मिनिटे सतत परतत राहायची आहे. आता आपण एक वाटी दूध घेणार आहोत. दूध खोबऱ्यामध्ये ओतल्यावर हे दूध खोबऱ्यात छान मिक्स करून घेऊया. दोन वाटी खोबऱ्यासाठी एक वाटी दुधाचे प्रमाण अगदी बरोबर आहे. सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण खूप कोरडे दिसत असेल, परंतु साखर टाकल्यानंतर छान ओलावा येतो या मिश्रणात. दोन मिनिटांनंतर आपण अर्धा कप साखर घेणार आहोत. यामध्ये साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे मिश्रण छान परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता थोड्याच वेळात साखर बघा छान विरघळली आहे. या मिश्रणात छान एकजीव झाली आहे. आता लगेचच आपण या चमच्याच्या मापाने चार चमचे मिल्क पावडर घेणार आहोत. ही मिल्क पावडर या मिश्रणात छान मिक्स करून घेऊया. या मिश्रणाला पाहू शकता छान चिकटपणा आला आहे. आता हे मिश्रण आपल्या मोदकासाठी तयार झाले आहे, परंतु अजून काही स्टेप्स बाकी आहेत. या मिश्रणातील अर्धे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि राहिलेल्या मिश्रणात आपल्याला खायचा नारंगी रंग एक चिमटी टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटांनंतर आपल्या मिश्रणाला छान रंग आला आहे. आता हे मिश्रण आपल्याला दुसऱ्या प्लेटमध्ये काढायचे आहे. हे मिश्रण पाच मिनिटे थंड करायला ठेवूया. आता दोन्ही प्लेटमधील मिश्रण पंख्याखाली थंड करायला ठेवणार आहोत.
आता आपण modak बनवायला सुरुवात करूया. हा मोदकाचा साचा घेतला आहे, याला मी तूप लावून घेते. तूप लावल्यामुळे मोदकाला छान सुगंध येतो. आता या modak पात्रात बदामाचे काप ठेवले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे केसर, पिस्त्याचे काप तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. बदामाचे काप ठेवल्यामुळे आपले modak दिसायला फारच छान दिसतात. आता आपण पांढऱ्या खोबऱ्याचे मिश्रण एका बाजूला दाबून भरणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या बाजूला नारंगी मिश्रण दाबून भरणार आहोत. आता मोदकाचा साचा बंद करून आपल्याला खालच्या बाजूने देखील हे मिश्रण व्यवस्थित दाबायचे आहे, म्हणजे modak साच्यामधून छान सुटेल. आता साचा उघडून अगदी हलक्या हाताने modak हातावर घेऊया. इथे पाहू शकता अगदी मऊसूत modak तयार आहे. हा modak जिभेवर ठेवताच विरघळतो, इतका मऊसूत आणि चविष्ट झाला आहे. महत्त्वाची टीप, modak बनवत असताना दोन ते तीन मोदकानंतर मोदकाचा साचा धुवून पुसून घ्यायचा. पुन्हा तूप साच्याला लावून modak बनवायचे. साचा धुतला नाही तर modak साच्यातून modak व्यवस्थित सुटणार नाही. इथे दोन वाटी खोबऱ्यापासून आपले एकवीस modak तयार झाले आहेत. तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. तसेच अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशा नवनवीन recipe घेऊन येईन, त्या recipe चे नोटिफिकेशन तुमच्याजवळ येईल. धन्यवाद.